सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर जोरदार पाऊस सुरू असल्याने कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठा डिंभे हा जलाशय ओव्हरफ्लो झालाय. तर डिंभे धरणातून सध्या अठरा हजार क्युसेकने घोड नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. आंबेगावच्या माळीण भीमाशंकर परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर आपण पाहतोय या दृश्यांच्या माध्यमातून सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे आणि कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठा डिंभे हा जलाशय आहे तो आता ओव्हरफ्लो झाल्याचं देखील कळत आहे. तर डिंभे धरणातून सध्या अठरा हजार क्युसेकने घोड नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची देखील माहिती मिळत आहे. तर आंबेगावच्या माळीण आणि भीमाशंकर परिसरात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनाकडून देण्यात आला.
Zee चोवीस तास.